Hey guys, welcome to my channel छोटंसं आभाळ. आज मी लिहिलेली एक नवीन कविता घेऊन आली आहे मकर संक्रांतीच्या निमित्ताने. तीळ गुळात गुंतला कवितेचं नाव आहे. नाही नाही म्हणता रंगात गेला कुंचला, नाही नाही म्हणता म्हणता रंगात गेला कुंचला, तीळ तीळ तुटणारा तीळ गुळात अखेर गुंतला. नको होते ते गोडव्याचे चोचले, एकट्याच जीवाने जगणे वेचले. नको होते ते गोडव्याचे चोचले, एकट्याच जीवाने जगणे वेचले. कधी कुणाचा आधार नको होता त्याला, कधी कुणाचा आधार नको होता त्याला, गुळाच्या गोडव्याला कसा काय भाळला, तीळ तीळ तुटणारा तीळ गुळात अखेर गुंतला. एकलेच वारे सारे वाहणारे होते, एकलेच वारे सारे वाहणारे होते, सोबतीला मसाल्यांचे पसारे होते. झणझणीत चवीत दुनिया होती तिळाची, झणझणीत चवीत दुनिया होती तिळाची, अचानक त्याच्याकडे झुळूक आली गोडव्याची. गंध गुळाचा घेऊन त्याचा मीपणा संपला, गंध गुळाचा घेऊन त्याचा मीपणा संपला, तीळ तीळ तुटणारा तीळ गुळात अखेर गुंतला. काय जादू झाली गुळाच्या असण्याची, काय जादू झाली गुळाच्या असण्याची, खबर नाही राहिली तिळाला त्याच्या नसण्याची. काय जादू झाली गुळाच्या असण्याची, खबर नाही राहिली तिळाला त्याच्या नसण्याची. चव स्वतःची तो स्वतःच विसरून गेला, चव स्वतःची तो स्वतःच विसरून गेला, गुळाच्या सोबतीला एकसंध झाला. असेच असावे प्रेम जणू रंगात हरवला कुंचला, असेच असावे प्रेम जणू रंगात हरवला कुंचला, तीळ तीळ तुटणारा तीळ गुळात अखेर गुंतला, तीळ तीळ तुटणारा तीळ गुळात अखेर गुंतला. तुम्हाला माझी कविता कशी वाटली हे मला नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. आणि तुम्हाला सर्वांना माझ्याकडून मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. Thank you.